नमस्कार, प्राध्यापक बी.जी. मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या एक अत्यंत गंभीर बाबीची या राज्यात चर्चा आहे, ती म्हणजे उल्हासनगर येथे आमदार गणपत गायकवाड भाजपचे यांनी पोलीस स्टेशनमध्येच एका शिवसेनेच्या माजी नगरसेवकावर धडाधड गोळ्या घातल्या. महाराष्ट्राच्या बाहेर आपण त्याला राडा म्हणू, पण महाराष्ट्राच्या बाहेर त्याला संघर्ष किंवा भांडण किंवा तंटा लढाई असं काहीतरी म्हणतात, पण मुंबई आणि ठाण्याच्या भाषेमध्ये याला राडा म्हणतात. राडा हा मोठा राडा झाला आणि तो केला कोणी? भारतीय जनता पार्टीचे आमदार गणपत गायकवाड यांनी. कल्याणपूर्वचे आमदार आहेत, कल्याणचे खासदार आहेत श्रीकांत शिंदे, मुख्यमंत्री शिंदेचे चिरंजीव. आणि या दोघांच्या मध्ये बऱ्याच बाबतीत, अनेक बाबतीत असे क्लॅशेस आहेत आणि त्यांच्यामध्ये संघर्ष आहे. एका जमिनीच्या वादावरून ह्या केसेस झाल्यात. जमिनीचा वाद मिटवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये कल्याणच्या <clears throat> उल्हासनगरच्या त्यांना बोलवलेलं आहे आणि तिथं दोघांचाही वाद इतका विकोपाला गेला की आमदार गणपत गायकवाडांनी त्या समोरच्या महेश गायकवाड याच्यावरती धडाधड 6 गोळ्या घातल्या इथं आणि एकूण बऱ्यापैकी 7 ते 8 10 गोळ्या त्यांनी घातल्या. ही जी घटना आहे, ही घटना धरून राज्याचं राजकारण बरंच मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे. सर्वसामान्य माणूस सुद्धा आज विचारायला लागला की जिथं आमदारच जर का अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये बसून गोळ्या घालत असेल तर पोलीस स्टेशन हे सुरक्षित ठिकाण आहे का? काय सांगायचं? या घटनेला धरून काही प्रश्न उपस्थित होतात, कारण त्या गोळीबार केल्यानंतर महेश गायकवाड हा जवळपास ज्याला आपण म्हणू की अगदी ऑक्सिजनवर ठेवण्यासारखा आहे आणि त्याला ऑक्सिजनवरती ठेवलंय. नशीब एकच की तो मृत झालेला नाही आहे, तो जगलेला आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाची घटना काय झाली, गणपत गायकवाडनी त्याच वेळेला आपल्याला जे मनातली खदखद सगळी बाहेर ओकली आणि त्यांनी सांगितलं, ज्या त्यांनी गोष्टी आणि जे त्यांनी आरोप केलेले आहेत या आरोपाकडे एक वेळ प्रथम लक्ष द्या. CM Shinde, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्यावर त्यांनी अत्यंत गंभीर असे आरोप केलेले आहेत. ते म्हणतात त्यांनी शपथेवर सांगावं माझे किती कोट्यावधी रुपये त्यांनी घेतलेत आणि त्यांच्याकडे माझी किती बाकी आहे. मी ज्या ज्या वेळा जाईन त्यावेळेला ते अपमान करतात, माझे पैसे देत नाही आहेत आणि हा एकदम भ्रष्ट माणूस आहे, या माणसावरती विश्वास ठेवण्यासारखा नाही आहे. आणि शिंदेच्या या गोष्टी, या तक्रारी मी भारतीय जनता पार्टीच्या संबंधिताकडे सुद्धा केलेल्या आहेत.
आज हे जणू काही गुंडांचं राज्य आहे. आज या ठिकाणी मी माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या निधीतून कामं करतो, पण त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे म्हणजे एकनाथ शिंदेचे चिरंजीव खासदार हे आपले बोर्ड लावतात. गुंडगिरीचं टोक गाठलेलं आहे आणि गुंडगिरी ही रोखायची असेल तर तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा राजीनामा घ्यावा. फार मोठ्या गंभीर हे सगळे आरोप आहेत. मित्रो, इतके गंभीर आरोप भारतीय जनता पार्टीचा आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना ज्यांना दिलेली आहे ते एकनाथ शिंदे यांच्यावर करतोय. काय परिणाम असतील सर्वसामान्य माणसांचे, काय भावना असतील? ज्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव आणि त्याच्याबरोबर अनेक गुंडांची फलटण असते अशा पद्धतीचे अनेक आरोप झाले. आमदार गणपतराव गायकवाडनी त्यांच्यावर होत असलेला अन्याय म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे आणि तो तक्रार करतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझ्यावरती अन्याय करतायत आणि या सगळ्या गोष्टी मला असह्य झाल्यानं आणि माझ्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये मारण्याचा प्रयत्न झाल्यामुळं मी स्वसंरक्षणासाठी अशा पद्धतीचं फायरिंग केलं, मला याची कोणतीही खंत नाही, असं उघडपणे हे आमदार सांगतायत. नव्हे, एकनाथ शिंदेच्या भ्रष्टाचारावर ते बोट ठेवतात. गंभीर आहे किती बघा. म्हणजे माझे कोट्यावधी रुपये यांनी घेतलेले आहेत आणि ते त्यांनी शपथेवर सांगावे, ते माझे अजूनही किती पैसे देणे लागतात ते देत नाहीत आणि उलट माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. हे सगळं धडधडीत त्यांनी श्रीकांत शिंदेनी महाराष्ट्राच्या राज्याची खालावलेली जी परिस्थिती आहे, राजकारणात अर्थात अलीकडं नीती आणि तिच्या गोष्टी करायच्याच नाही आहेत. कोण नीतीनं वागताय आणि कोण अनितीनं वागताय ह्याचं हे सर्वसामान्य माणसाला समजायचं बंद झालेलं आहे. ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे गुन्हे गोळ्या घातल्या जातात, पोलिसांचं यत्किंचितही भय किंवा भीती बाळगली जात नाही, ते महाराष्ट्र राज्य आहे. एक वेळ आपण बोट करत होतो बिहारकडं, आज करावं का तुम्ही सांगा? नाही. बर, हे सगळं झाल्यानंतर <clears throat> इतके गंभीर आरोप एकनाथ शिंदेच्यावर केलेत आणि हे सगळे महाराष्ट्रानं बघितलेले आहेत. त्या गोळ्या घातलेले जे काही सीन होते, हे सीन जणू काही पिक्चर मधले शूटिंग केलेलं आहे अशा पद्धतीचे हे सगळं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधनं संपूर्ण राज्यानं नव्हे देशानं पाहिलंय.
अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेनी त्यांचं स्वतःचं मत बाकी काहीही फारसं असं स्पष्टीकरण दिलेलं नाही आणि त्यांच्यावरती इतके प्रचंड मोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत की 100 कोटी रुपये माझे घेतले आणि ते परत करत नाहीत, मी विचारायला गेल्यानंतर माझ्यावरच आरोप करतात, मलाच भ्रष्टाचारी ठरवतात, माझा अपमान करतात, असं एक आमदार गणपत गायकवाड हा भारतीय जनता पार्टीचा करतो. आता गंमत दुसरी काय की हे सगळं झाल्यानंतर एकनाथ शिंदे त्या आमदारांचं काहीही वाकडं करू शकत नाही हे त्यांना समजतं, कारण ही जे युतीचं राज्य आहे, महायुतीचं जे राज्य आहे, हे 3 घटक पक्ष आहेत. एक भारतीय जनता पार्टीने यांना एकत्रित आणलेला आहे, एक आहे ते अजित पवार गट, दुसरे आहे ते एकनाथ शिंदे गट आणि मूळ भाजप 105. म्हणजे यांचा जो प्रमुख आहे तो जरी उपमुख्यमंत्री असला तरी ते आहेत या राज्याचे <clears throat> खरे प्रमुख. आपण म्हणून आमदारी प्रमुख मुख्यमंत्री शिंदेना, कारण त्यांना <clears throat> outright निर्णय घ्यायचे अधिकार नाहीत. ते फडणवीस ज्याच्या गोष्टी सांगतील त्याच गोष्टीवरती त्यांना कार्य करावं लागतं, बाकीच्यावरती त्यांना काम करता येत नाही. त्यामुळं <clears throat> गणपत गायकवाड जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत यांच्यावरती कोणतेही फारसे स्वतःहून ते कारवाई काही करू शकत नाही. साहजिकच एकनाथ शिंदेचे शिवसेनेतले जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत, ते फार नाराज होतात, सगळे चिडलेले आहेत. त्यांचे 7 जणांचा एक गट, <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या गटाचे 7 मंत्री, मंत्री म्हणतोय मी, हे भेटायला फडणवीसकडे येतात, म्हणजे तक्रार घेऊन येतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती अन्याय झालेल्याचा पाढा वाचण्यासाठी ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्याकडे येतात. अजब गजब गोष्टी आहेत का नाही? आणि ते त्यांना सांगतात, प्रथम बोलतात शंभूराजे, नंतर दीपक केसरकर. शंभूराजे सांगतात की हे ज्या काही तक्रारी एकनाथ शिंदेच्या वरती झालेल्या आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, शेकडो कोटी रुपये घेतलेले आहेत, हे सगळे आरोप बिनबुडाचे आणि बिन <clears throat> पुराव्याचे आहेत. असे आरोप करता कामा नये, तुम्ही त्या आमदारांना हे करा, त्यांच्यावर कारवाई करा. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्यावरती आरोप झालेत आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगतायत तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा. न्याय कुणी कुणाकडे मागायचा याची गणितच सगळी बदलली.
म्हणजे पोलिसांचं भय, बीजेपीचा आमदार म्हणतो माझ्यावर अन्याय झाला, विद्यमान मुख्यमंत्री म्हणतो माझ्यावरती अन्याय चालू आहे, त्याचे मंत्री उपमुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार घेऊन जातात. ह्याच्यापेक्षाही आणखी एक गोष्ट आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं महत्व या राज्यातलं बघा. आणखी एक आमदार काही दिवसापूर्वी म्हणत होता, तुम्ही काय एका हिंदुत्ववादी सभेमध्ये तुम्ही काहीही दंगा घालायचं ते घाला, तुम्ही काहीही करा, तुम्हा आम्हा सर्वांचा बॉस बसलाय सागर बंगल्यावर. या एका स्टेटमेंटवरून सागर बंगल्यांचे मालक हे राज्य कशा पद्धतीनं चालवतायत हे सगळं दिसतंय. सगळीकडे गुन्हेगारांची पैदास आहे. पार्थ पवार <clears throat> गुन्हेगाराला भेटायला गेले, तिकडं श्रीकांत शिंदेना भेटायला गुन्हेगार येत आहेत, महेश गायकवाडांच्यावरती सुद्धा अनेक गंभीर गुन्हे आहेत. म्हणजे हे जे सगळं आहे हे सर्वत्र गुन्हेगारांचं राज्य असावं आणि ह्या गुन्हेगारांना ह्या सगळे सत्ताधारी आहेत ना हे राजाश्रय देत आहेत, हे बाकी निश्चित असं वाटायला लागतं. सर्वसामान्य माणूस गोंधळून गेलाय, त्याला असं वाटायला लागलंय की हा सगळा अंधार युग आहे. सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायचा कुणाकडं? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असून त्यांच्यावरती अन्याय होतोय, त्याचे ते अन्याय दूर करा आणि <clears throat> आमदार गणपत गायकवाडवरती कारवाई करा म्हणून सांगायला त्यांचे मंत्री देवेंद्र फडणवीसांच्याकडे जात आहेत. म्हणजे हे जे सगळं आहे हे सर्व महाराष्ट्राची सामाजिक वीण किती विस्कटून गेलेली आहे आणि गुंड म्हणून असणारे किंवा पोलिसांचं भय काय राहिलंय किंवा नाही हे सगळं ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. या राज्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये आपण असं म्हणू एक साधारणपणे एक वर्षभरात म्हणून अनेक पक्ष आता असे झाले आहेत. शिवसेना, अर्धी शिवसेना इकडे आहे, अर्थात आता ते कायद्यानं एकनाथ शिंदेच्याकडे दिलेले आहे. तसं पाहिलं तर ते एकनाथ शिंदे मूळच्या शिवसेनेतून फुटून आलेले आहे. कुणीही सांगेल, या राज्यातला लहान मुलगा सुद्धा सांगेल. राष्ट्रवादी सुद्धा त्याच गतीनं आहे, राष्ट्रवादी सुद्धा फोडली गेलेली आहे आणि याचे सगळे कर्ते धरते आहेत. सर्वजण म्हणतात की <clears throat> Devendra Fadnavis साहेब, सगळ्यांची बोट आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेब थांबा, काहीही बोलू नका, काहीही बोलू नका, मी योग्य ती कारवाई करेन आणि त्यांच्यावर योग्य कारवाई होईल, याच्यावरती योग्य कारवाई होईल, असे फक्त <clears throat> शाब्दिक समोरच्या माणसांना शब्द देऊन हे निवांत करायचा प्रयत्न करतात. या सगळ्या ह्याच्यावरती, या घटनेवरती संजय राऊतांनी या सगळ्याचा अगदी जोरदार पर्दाफाश केला.
इतके गंभीर आरोप ज्या मुख्यमंत्र्यावरती होतात, ज्याच्यावरती म्हणजे शेकडो कोटी रुपये त्या आमदारांनी दिलेले आहेत आणि ते परत करत नाही आहेत, ह्याच्यावरती तुम्ही ईडी का लावत नाही, असं ते गंभीर आरोप फडणवीसांना आणि भारतीय जनता पार्टीला करतात. का त्यांना तुम्ही ईडी लावत नाही? ज्यावेळेला मुनगंटीवार म्हणतात पुरावा नको का, त्यावेळेला संजय राऊत म्हणतात ईडीला पुरावा लागत नाही. तुम्ही आम्हाला असेल किंवा राष्ट्रवादीच्या अनिल देशमुखांना असेल, तुम्ही आरोप फक्त आरोप करण्यावरून अटक केलेली होती. मग आता तर एकनाथ शिंदेच्या वरती इतके जबरदस्त आरोप भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना केलेले आहेत, तुम्ही कारवाई का करत नाही? सगळा सावळा गोंधळ आहे. काय चाललेलं आहे याचं नेमकं वर्णन कुणालाही सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. राज्यातील राजकारण हे इतक्या खालच्या स्तराला गेलेलं आहे की काय आमदार, काय मंत्री, काय मुख्यमंत्री सगळे सारखे आहेत असं वाटायला लागले. जे जिथं काही थोडा बहुत जो चांगुलपणा शिल्लक आहे तो सर्वसामान्य मतदारांच्या हातात आहे. अर्थात हे जे काही घटना, या ज्या घटना घडलेल्या आहेत यातून सर्वसामान्य माणूस हा थोडासा गोंधळलेला असला तरी त्यांनी बरोबर नेमकं ठरवलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर एकनाथ शिंदेंनी मराठा आंदोलनाच्या वेळेला त्यांचा आभा किंवा त्यांची व्यक्ती उंची ही वाढली होती, पण ह्या परवाच्या घटनेनं पुन्हा ते खाली आले असं म्हणावं लागेल. सामान्य माणूस याच्याकडे डोळसपणे बघतोय हे बाकी या सगळ्या आमदार खासदारांनी बघावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.